नमस्कार मित्रांनो, काय म्हणता असे काय नवीन व्हिडिओमध्ये मी वेद दामले तुमचं खूप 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 स्वागत करतोय. मित्रांनो, आज हा गौरी गणपती विसर्जनाचा दिवस आणि मी जातोय आता व्हाळावर आमच्या वाडीतल्या वांगडा गणपती विसर्जन करू. पण दादा आता बघले तर काय, ही आमची सगळ्यांची लाडकी संध्याकाळी 5:30ची कणकवलीत जायची गाडी इल्ली असा. तर ड्रायव्हर काकांनी म्हाका विचारले, काय करतस? तांकां सांगता व्हिडिओ करतोय, ते ऐकतले थोडीच, ते निघान सुद्धा गेले. तर हे बघा, मोरावर बसान आपले गणपती बाप्पा चालले आपल्या घराक. तर मित्रांनो, ह्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर काय केलास, लगेचच्या लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमका असेच मस्त मस्त आणि चांगले चांगले व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघूक गावतले. तर त्याच्या आधी तुमका सांगतोय, आपण कोकणातील गणेशोत्सव या नावाने एक कोकणातील पारंपरिक गणेशोत्सव या नावाने एक सिरीज सुरू केलं. तर त्याचा जो भाग 3 आहे आपल्या सिरीजचो, ह्याचे 2 एपिसोड बघलास नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून बघून घ्यावा.
गणपती मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आणि हे बघा, माझ्या वांगडा असत म्हणजे 2 मित्र, आम्ही सगळे आता आता व्हाळावर. आणि हे ते बघा, व्हाळावर पोचलो होतो आम्ही आता. आणि मित्रांनो, आमचं व्हाळ बघा काय स्वच्छ आणि सुंदर हा. तर गेल्याच मे महिन्यात हे बघा आमचं व्हाळ, आम्ही किती स्वच्छ आणि सुंदर असं आमचं व्हाळ बघा. गेल्या मे महिन्यात आम्ही एका साफ केलं. आणि मित्रांनो, यंदा सगळ्या आम्ही त्र्यंबकवासियांनी ठरवलं की व्हाळात प्लॅस्टिक आणि निर्माल्य टाकूचो नाया. तर त्याच्यासाठी निर्माल्य कुंड म्हणून आम्ही बनवलं, त्याच्यात ते प्लॅस्टिक आणि निर्माल्य आम्ही टाकतलो. तर त्या तुमका व्हिडिओच्या लास्टला मी दाखवतोय. आणि इथे बघा, जवळजवळ गणपती सगळे इलेच. तर ह्या व्हिडिओतला खास आकर्षण असा, आपण ह्या व्हिडिओच्या लास्टला ह्याचे ड्रोन शॉट दाखवतलो, ह्या विसर्जनाचे ड्रोन शॉट, तर ते बघा. आणि हे तो बघा, हे स्वप्न हा, निषाद हा, मी असय आणि त्याच्याकडे बरेच जण असत. तर थोड्याच वेळात आरती होत, धूप घातलेलो असा, कापूर पेटवलेलो असा. तर चला बघूया, तुम्ही पण एन्जॉय करा आणि मित्रांनो शेअर करून व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
परफेक्ट दिशा.
Go forward by. Go forward by.
काय करतो?
हॅलो दोस्तों.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये, सागर सारा उचलून हसतय रूप तुझ छळतय मनामध्ये. विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये, सागर सारा उचलून हसतय रूप तुझ छळतय मनामध्ये. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू. विश्वास माझा भरवसा तू माझा. सजविली भारी हिऱ्या मोत्यानी मूर्ती आज गणरायाची, ढोल ताशाचा गजर होतय स्वारी आवड तुला उंदराची. आलाय घराला आलाय घराला आलाय घराला गणपती तू. आलाय घराला आलाय घराला आलाय घराला गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू. गुलाल रांगोली काढून आज मी मूर्ती बसविली पाटावरी, नागवेली पानानी पूजन करुनी दुर्वा वाहिला मी चरणावरी. गुलाल रांगोली काढून आज मी मूर्ती बसविली पाटावरी, नागवेली पानानी पूजन करुनी दुर्वा वाहिला मी चरणावरी. सुख करता माझा सुख करता माझा सुख करता माझा गणपती तू. सुख करता माझा सुख करता माझा सुख करता माझा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये, सागर सारा उचलून हसतय रूप तुझं झळकतय मनामध्ये. विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये, सागर सारा उचलून हसतय रूप तुझं झळकतय मनामध्ये. विश्वास माझा भरोसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती. विश्वास माझा भरोसा तू माझा.
हटके मटके झटके मारे हैं, तू आज शोला तो हम भी फुवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं हम. हटके मटके झटके मारे हैं, तू आज शोला तो हम भी फुवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं हम. चाहे दम निकले ये दम है, कसम तेरी कसम, तुझे आज छोड़ेंगे ना हम.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा.